लोकसभा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उमेदवारांनी केलेला खर्च जाहीर केला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार ram satpute यांनी प्रचारासाठी एक्क्याऐंशी लाख अठ्ठ्याहत्तर हजार छप्पन्न रुपयांचा खर्च केला आहे. madha loksabha मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी बासष्ट लाख एकोणसत्तर हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा खर्च केला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांना पंच्याण्णव लाख रुपयांपर्यंत खर्च करता येतो. उमेदवारांचा निवडणूक प्रचारावर पंच्याण्णव लाखांपेक्षा जास्त खर्च झाला तर उमेदवारास निवडणूक लढवण्यास अपात्र ठरवण्याची कारवाई होऊ शकते. उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या तारखेस उपस्थित राहून उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधीकडून खर्च सादर करणं आवश्यक असतं. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी सोलापूर व माढ्यात खर्चाचा तपशील निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक प्रचाराकरता चौऱ्याहत्तर लाख त्रेपन्न हजार एकशे एक्क्याऐंशी रुपयांचा खर्च केला आहे. याबाबत अधिकृत माहिती लोकसभा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे. लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी एकावन्न लाख शहाण्णव हजार आठशे आठ रुपयांचा खर्च निवडणुकीत केला असल्याची माहिती निवडणूक कार्यालयाकडून देण्यात आली आहे. उमेदवारांनी सादर केलेला खर्च आणि निवडणूक यंत्रणेकडून धरण्यात आलेला खर्च या दोन्हींचा मेळ घालून उमेदवारांच्या खर्चाचे आकडे निश्चित करण्यात येतात. उमेदवारांनी आतापर्यंत सादर केलेला निवडणुकीसाठी आलेल्या खर्चाचा तपशील निश्चित करण्यात येतोय. उमेदवारांनी सादर केलेल्या खर्चावर निवडणूक यंत्रणेकडून खर्चाचे आकडेवारी निश्चित करण्यात येते. उमेदवारांना याबाबत आक्षेप असल्यास त्यांनी यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे हरकत घेता येणार आहे. मात्र आतापर्यंत कोणत्याही उमेदवारांनी यासाठी हरकत घेतली नाही. चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. या दिवशी उमेदवारांनी केलेलं वाहन आणि अन्य खर्चाचा तपशीलही उमेदवारांच्या खर्चात समाविष्ट करता येणार आहे. त्यानंतर उमेदवारांचा अंतिम खर्च निश्चित करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.